तर माझं नाव समृद्धी अगतराव शिंदे आणि तुमच्या शाळेमध्ये मी काही नवीन नाहीये, मी इथे एक दिवस आले होते. हा, तर तुमची शाळा मला नवीन नाहीये, मी शाळेमध्ये तुमच्या एकदा आले होते.
बेटे बेटे सावधान. मित्रांनो, हे मनोगत जे व्यक्त करणार आहे हे तुमच्यासाठी एक प्रकारची इन्स्पिरेशन, प्रेरणा आहे. काय सांगते, कशा प्रकारे ते आपल्यातूनच पुढे गेलेले, शांतपणे ऐका.
तर अ, मी जेईई मेन्स क्लिअर केलं first of all, then J E E advance पण मी क्लिअर केलं आणि मग जेईई ॲडव्हान्समध्ये रँक होतं two thousand five hundred fifty nine. तर जेईई मेन्स आणि जेईई ॲडव्हान्स एक्झाम का असतात? तर इंजिनिअरिंगसाठी ते एक्झाम असतात. म्हणजे जेईई मेन्स थ्रू तुम्ही एन आय टीमध्ये जाता आणि जेईई ॲडव्हान्स थ्रू तुम्ही I I टीमध्ये जाता. तर जेईई मेन्स जे आहे ते जर तुम्ही त्याची प्रिपरेशन करत असाल तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला बेसिकमधून सिलेबस पहिल्यांदा कव्हर करावं लागेल आणि सिलेबस कव्हर करताना तुम्ही यूट्यूबची हेल्प घेऊ शकता किंवा रेफरन्स बुक वापरू शकता. त्याच्यानंतर ऑनलाईन आपल्या बॅचेस वेगळ्या वेगळ्या अवेलेबल असतात. फॉर एक्झाम्पल फिजिक्सवाला असेल, अनअकॅडमी असेल, तर तुम्ही त्यांचा रेफरन्स घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जेईई मेन्स जे आहे हा पूर्ण जो गेम आहे तो आपल्या स्पीडचा आणि ॲक्युरसीचा आहे. मग तुम्ही स्पीड आणि ॲक्युरसी दोन्ही जेव्हा तुम्ही मेंटेन कराल तेव्हा जेईई मेन्स तुम्ही चांगल्या प्रकारे क्लिअर करू शकता. आणि जेईई मेन्समध्ये इम्पॉर्टंट काय तर पी वाय क्यूची प्रॅक्टिस. पण असं आहे का की सिलेबस संपला की लगेच पी वाय क्यू सोडवायचे, असं नाही आहे. सिलेबस संपला की फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही रेफरन्स बुकमधले जे क्वेश्चन आहेत ते सोडवायचे आणि त्याच्यानंतर पी वाय क्यू सोडवायचे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की पी वाय क्यू कुठून सोडवायचे, तर पी वाय क्यू साठी एक ॲप आहे, त्याचं नाव आहे एक्झाम गोल, तर त्याच्यावरून तुम्ही पी वाय क्यू सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर आता जेईई ॲडव्हान्सबद्दल जर बोलायचं झालं तर जेईई ॲडव्हान्स ही जी आहे ती वर्ल्डची सेकंड टफेस्ट एक्झाम आहे आणि थ्री सिक्स्टी मार्क्सची एक्झाम असते. आणि ह्या वर्षी जनरल कॅटेगरीचा कट ऑफ जो होता क्वालिफाईंगसाठी तो सेव्हन्टी एट मार्क्सला क्लोज झाला होता. सो तुम्ही अंदाजा लावू शकता की हा ही जी एक्झाम आहे ती किती टफ असू शकते. तर जेईई ॲडव्हान्समध्ये काय करायचं, तर जेईई ॲडव्हान्समध्ये तुम्हाला क्वेश्चन सोडायला शिकलं पाहिजे. म्हणजे सपोज आता सगळे क्वेश्चन इझी नसतात, काही क्वेश्चन खूप अवघड असतात. मग काही क्वेश्चन तुम्हाला बघताच असं समजलं पाहिजे की हा क्वेश्चन सोडवायचा नाहीये, हा सोडून द्यायचा आहे, त्याच्याकडे बघायचं पण नाही. तर जेईई ॲडव्हान्स जो गेम आहे हा सगळा माइंडचा गेम आहे. तुम्ही किती रिलॅक्स राहून पेपर देताय, तुम्ही किती शांतता आपल्या मेंदूची जी आहे ती मेंटेन करताय. आणि सांगायचं झालं तर असं नाहीये की एक्झाम ही तुमची आयुष्य डिसाईड करेल, असं काही नाहीये. सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचं आरोग्य बघितलं पाहिजे, कमीत कमी सहा तास तुम्ही झोपलं पाहिजे. आणि एक गोष्ट आहे की आपण स्टुडंट्स आहोत म्हणून एक्झाम आहे, एक्झाम आहे म्हणून आपण स्टुडंट नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यात आधी आपण स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यानंतर एक्झामकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि तुम्हा सगळ्यांना ऑल the best तुमच्या फ्युचरसाठी अँड thank you.